नवीन वर्षाच्या आगमनानिमित्त जे आज अमरावती शहरमध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. एकूण चाळीस पॉईंट्सवर फिक्स पॉईंट लावण्यात आलेला आहेत आणि त्यासोबतच वाहतूक पोलीस, प्लेन क्लोथचे पोलीस, ए टी सीचे आमचे अधिकारी कर्मचारी, गोपनीय शाखाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात गस्त घालतील आणि शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी अनुचित प्रकार होऊ नये याची सर्व दक्षता आम्ही घेत आहोत. सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम असो किंवा कोणी हुल्लडबाजी करत असतील त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. सर्व नागरिकांना आव्हान आहे की काही अडचण असल्यास डायल एकशे बारा एकशे बारा नंबरवर आपण डायल करून तात्काळ कंट्रोल रूमला माहिती द्यावी, ज्याच्यामुळे पोलीस आपल्या माहितीनुसार तात्काळ घटनास्थळी पोहोचतील आणि कारवाई करतील.